मॅनेजमेंट आणि कामगार आमच्यामध्ये चर्चा झाली. त्या चर्चा चर्चेत निष्कर्ष काढून आम्ही आम्हाला सात दिवसाची आम्ही मुदत दिली आहे कंपनीच्या मागणीनुसार. म्हणजे युनिट हेडनं आम्हाला म्हणाले की आम्हाला वेळ द्या, आम्ही त्यांना वेळ दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार फक्त सात दिवस. सात दिवसानंतर आम्ही वापस आंदोलन करू असं त्यांना जाहीर केलं की आम्ही आंदोलन मागेसुद्धा घेतलेलं नाही आहे, फक्त आम्ही तुम्हाला वेळ दिली आहे. फक्त त्यांना सात दिवसाची वर्कराला काम करण्याची सवलत दिलेली आहे. त्याच्यानंतर आठव्या दिवशी आम्ही वापस पुन्हा आपल्या ह्या आंदोलन तीव्र करू आणि त्याच्यानुसार आम्ही समोरचं कार्य करू. पण आम्ही कंपनीला कोणत्याच गोष्टीची रायटिंग या सुविधा दिलेली नाही आहे. त्यांनी फक्त आम्ही त्यांच्याकडून घेतलेलं आहे, त्यांना वेळ दिली फक्त, बस. त्याच्या व्यतिरिक्त काही केलेलं नाही आहे.
नारायणा कामगार संघटना एकत्र येऊन संलग्न या ठिकाणी आंदोलनाची सुरुवात केली आणि या ठिकाणी जे आंदोलन केलं जात आहे त्यामध्ये खऱ्या अर्थानं मुरली एग्रो सिमेंट कंपनीमध्ये जे का शेतकरी होते, कामगार होते, लोकलचे जे कामगार होते, त्या कामगारांचा गेल्या अनेक दिवसाचा देयकाचा प-, प-, हे प्रश्न सुटलेला नाही. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा या ठिकाणी दालमियाकडे हे प्रकल्प हस्तांतरित झालं, अधिग्रहण झाल्यानंतर या प्रकल्पामध्ये जे डेली वेजेसचे मजदूर होते, ठेका मजदूर होते, कायमस्वरूपी मजदूर होते आणि शेतकरी मजदूर होते, यांना कामावर न घेता त्यांच्याकडून बाहेरच्या मजुराकडून काम केलं जात होतं. म्हणून स्थानिक सर्व या परिसरातील मजदूर एकत्र येऊन आंदोलन पुकारलं आणि हे आंदोलन सुरू आहे. गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी उत्पादन ठप्प होतं आणि या कामगारांनी निर्णय निश्चय केला की जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागणार नाही. आज व्यवस्थापनाशी चर्चा झाली, व्यवस्थापनानं सांगितलं की सात दिवसापर्यंत आपण वेळ द्यावी, आम्ही याचा तोडगा काढू आणि हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण सध्या स्थितीत जे कामगार कामावर आतमध्ये आहे त्यांना काम करू द्या. येथील आमचे जे पदाधिकारी आहे यांनी कसल्याही प्रकारचं वादविवाद न करता सात दिवसापर्यंत संयम बाळगण्याचा निर्णय घेतला. आंदोलन या ठिकाणी सुरू आहे, सुरू राहील आणि त्यानंतर सुद्धा सात दिवसात जर हा प्रश्न प्रशासनाने, व्यवस्थापनाने मार्गी लावला नाही तर मात्र आठव्या दिवशी हे आंदोलन जैसे थे त्याच पद्धतीचं काम बंद आंदोलन या ठिकाणी केल्या जाणार आहे. अशा प्रकारची पदाधिकाऱ्यांची भावना असून पदाधिकाऱ्यांच्या भावना तीव्र आहे, अन्याय अत्याचार होणार नाही अशा पद्धतीचा निर्णय कंपनी व्यवस्थापन आणि प्रशासनाने घ्यावा अशी या सर्वांची मागणी आहे.